पोलीस साहेब डिपार्टमेंट तुमच्याशी आम्ही लायझनिंग करतोय, ह्यांचा प्रतिनिधी म्हणून ह्या कुटुंबातला सदस्य म्हणून. आता ह्या गाव सगळ्या गावकऱ्यांची मागणी आहे की जोपर्यंत त्या कुटुंबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत गावातला तो सोलारचा प्लांट चालू द्यायचा नाही, असा ग्रामपंचायतनं ठराव घ्या असा आम्हाला आदेश दिला. त्या आदेशानुसार आम्ही आता तुम्हाला निवेदन देतोय. ते निवेदन जे आहे ते एकदा परत रिपीट करतो आपल्यासमोर. ठराव ग्रामपंचायतने आम्ही असा घेतलेला आहे. प्रति माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय तुळजापूर. विषय मौजे माळुंब्रा हद्दीत सदोष मनुष्यवधाला कारणीभूत ठरलेल्या सोलार प्लांट बंद करण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये आपणास सविनय निवेदन देण्यात येते की आमच्या गावातील युवक उत्तम गौतम वडणे याचा माळुंब्रा गावातील सर्व सोलार प्लांटच्या चुकीमुळे मौजे सांगवी मार्डी येथील तेहतीस केव्ही सबस्टेशन लगत दुर्दैवी मृत्यू झाला असून सातत्याने गेले दोन दिवसापासून या युवकाला न्याय मिळावा यासाठी पाठपुरावा सुरू आहे. मात्र कंपनी टाळाटाळ करत असून गावातील युवक स्वर्गीय उत्तम गौतम वडणे याचा अंत्यविधी होणार नाही असा पवित्रा नातेवाईक व गावकऱ्यांनी घेतला आहे. आज रोजी मयत उत्तम गौतम वडणे याच्या घरासमोर गावातील सर्व नागरिकांच्या मागणीनुसार आम्ही ग्रामपंचायतचा ठराव देत आहोत की जोपर्यंत मयत उत्तम वडणे याच्या कुटुंबियाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत गावातील सर्व प्लांट बंद ठेवण्यात यावेत. काही अनुचित प्रकार घडल्यास सर्व जबाबदारी सोलार प्लांट व प्रशासनाची राहील. प्रत माननीय पोलीस निरीक्षक तुळजापूर पोलीस स्टेशन, माननीय सह सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन तामलवाडी, स्वाक्षरी गजानन वडणे उपसरपंच, सरपंच सुरेखा सुतार. असे स्वाक्षरी करून सगळ्या गावकऱ्याच्या वतीने निवेदन आम्ही तुम्हाला देतोय. आणि आता सगळ्यांनी विनंती आहे की आपण आता अंत्यविधी करून घेऊ, जे अवेलेबल नाही, बरोबर आहे काय?